नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्वेकडून वाऱ्याचा पट्टा आणि ढगाळ हवामान. सध्याच्या परिस्थितीमध्ये पूर्वेकडून वाऱ्याचा एक पट्टा दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या आसपास निर्माण झाला आहे. या परिणामावरून काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि पावसाची सरी सक्रिय होण्याची शक्यता आहे. विशेष दक्षिणेकडील भागात उद्या कमी दाबाचा पट्टा दक्षिण मध्य महाराष्ट्र आसपास निर्माण होईल, ज्यामुळे मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच हलकी गारपीट देखील होऊ शकते. पावसाची शक्यता असलेले ठिकाण धाराशिव, सोलापूर, सांगली आणि बेळगावचा भाग या ठिकाणी ढगाळ हवामान जास्त पाहायला मिळत आहे. तर गडचिरोली आणि लातूरमध्ये ढग दिसत आहेत, तर या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. बार्शी, मोहोळ, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, पंढरपूर, जत, कवठे महांकाळ काही भाग, मिरज, बेळगाव आणि आसपासच्या भागांमध्ये ढगांच्या गडगडासह आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच अक्कलकोट, तुळजापूर आणि उमरगा तालुक्यात सुद्धा पाऊस होण्याचा अंदाज आहे. गडचिरोली आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने दिली आहे. पूर्वेकडून वाऱ्याचा प्रभाव आणि पावसाची शक्यता. उद्या 25 मार्चचा हवामान अंदाज पाहताच पूर्वेकडून वाऱ्याचा प्रभाव दिसत आहे. यामुळे सातारा दक्षिण आणि पूर्वेकडील भाग, रत्नागिरी, अतिपूर्वेकडील घाटाचे भाग, सिंधुदुर्ग, अतिपूर्वेकडील घाटाच्या आसपास गोवा, बेळगाव, कोल्हापूर आणि सांगलीचे पश्चिम भागात मेघगर्जनेसह पावसाचे ढग विकसित होण्याची शक्यता आहे. परिणामी या पट्ट्यात जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.